अच्छा अच्छा. हम्म.
नमस्कार, मी प्रगती, PRAGATIS RECIPE TADKA and व्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत. तर आजसुद्धा एक मी मस्त असा food vlog घेऊन आलेली आहे, तो आहे टेस्ट ऑफ पंजाब वाशी येथील. तर आमचं होतं anniversary celebration आणि ते करायला आम्ही गेलेलो होतो टेस्ट ऑफ पंजाबमध्ये. तर मी अशाच प्रकारे खूप सारे व्लॉग जे आहेत, food vlog, ते शेअर केलेले आहेत. अगदी स्पेशल ओकेशनसाठीच आम्ही जातो, इतर वेळेला तर आपण सर्व घरीच बनवत असतो. तर हाही व्लॉग तुम्हाला नक्की आवडेल. आणि यातलं मला स्टार्टर खूप आवडलं होतं, पण मेन कोर्स अजिबात आवडलेलं नव्हतं. तर कमेंट करून नक्की सांगा की हा व्लॉग तुम्हाला कसा वाटला.
तर पंजाबी म्हटलं का हा भांगडा तर आलाच पाहिजे. तर इथे अशा प्रकारे मनोरंजनासाठी मस्त असं भांगडा केलेला केला जातो. आपणही इथे मनसोक्त डान्स करू शकतो, आपल्याला इथे इन्व्हाइट करतात. तर सुरुवातीला स्टार्टिंगलाच आम्हाला हा भांगडा पाहायला मिळाला, पंजाबी स्टाईल. तर अर्थातच टेस्ट ऑफ पंजाब, त्यामुळे सर्व इकडे जे जे काही डेकोरेशन वगैरे होतं, जे काही सजावट होती ती सर्व अगदी पंजाबी स्टाईल होती. तर इथे होतं टोमॅटो जिरा सूप, जिऱ्याचं टोमॅटो सूप होतं, अगदी साधं आणि सिंपल पण छान होतं.
बाबा जबरदस्ती व्हिडिओ मध्ये येतात ना तुझ्या.
आणि नॉनव्हेजमध्ये इथे होतं पाया सूप, मटन पाया सूप. तर तुम्ही पाहू शकता, अगदी टेस्ट वगैरे सांगायला गेलं तर मला इथलं फक्त स्टार्टरच आवडलं होतं. मेन कोर्समध्ये एवढे काही नॉनव्हेजमध्ये व्हरायटी नव्हती, व्हेजमध्ये तरी निदान नॉर्मली ज्या असतात त्या होत्या. तर इथे सर्व सलाड वगैरे आहेत. नॉनव्हेजमध्ये एग बॉईल एग, शिवाय चिकन वगैरे सर्व नॉनव्हेजमध्ये सलाडमध्ये होतं. इथे सर्व प्रकारच्या चटण्या आहेत, पुदिना चटणी वगैरे सर्व प्रकारच्या इथे चटण्या होत्या. पंजाबी लोकांची एक खासियत म्हणजे सिरकावाला प्याज, याची recipe सुद्धा मी अपलोड केलेली आहे. कांद्याचं लोणचं थोडक्यात म्हणू शकतो. थोडं इथं मिक्स व्हेज सलाड होतं आणि इथे होता व्हाईट सॉसमध्ये पास्ता. शिवाय इथे भाजलेले शेंगदाणे, भाजलेले तीळ असं इथे या छो छोट्या छोट्या बरण्यांमध्ये भरून ठेवलेलं होतं. आणि मेन कोर्समध्ये इथे होता साधंसुद्धा अगदी म्हणजे मखनवाला होता, कढी पकोडे होते, तुम्ही पाहू शकता. तर अशाच प्रकारे जे नॉर्मली मेन कोर्समध्ये असतात त्याच डिशेस होत्या. अगदी काय म्हणजे वेगळं असं काही नव्हतं, वेगळी कोणती अशी डिश नव्हती. इथे पालक पनीर वगैरे होतं. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे पंजाबी लोकं गुळाचा खडा जेवणानंतर, जेवणापूर्वी खातात आणि मक्खन तर असतंच असतं. तर हे अशा प्रकारे मटक्यामध्ये मस्त असं मक्खन होतं आणि अगदी मस्त ऑर्गॅनिक असा इथे गुळाचे पीसेस ठेवलेले होते. तुम्ही पाहू शकता, गूळ पाहूनच तुम्हाला समजलं असेल की किती फ्रेश आहे. आणि इथे होते नूडल्स होते आणि त्यासोबतच मस्त अशी एक ग्रेव्ही होती. तर सर्वच अगदी व्हेजमध्ये जे काही आहे ते पाहायला तर अगदी छान वाटत होतं, पण मेन कोर्समध्ये हवी तेवढी मजा नव्हती, कारण सर्व ज्या डिशेस होत्या त्या अगदी तुम्ही एक दोन बाईट खाल्ल्याच्या नंतर तुम्हाला पुढचं खाणं जाणारच नाही. आणि स्टार्टर पण अगदी पाच पाच प्रकारचेच इथे स्टार्टर्स होते व्हेज आणि नॉनव्हेजमध्ये. तर इथे होता पनीर मक्खनवाला, दाल मखनी होती.
तर सर्वच अगदी छान होतं, पण एवढंही आपण खाऊ नाही शकत, म्हणजे एवढी अशी वावसारखी टेस्ट नव्हती. आणि इथे साधं प्लेन राईस होता आणि पुलाव होता. तर हे झालं व्हेज मेन कोर्समध्ये. तर अगदी फारसे काही डिशेस नव्हते, पण पुलाव आणि राईस वगैरे तर नॉर्मली जसा असो तसाच होता. अगदी वाव बोलण्यासारख्या डिशेस कोणत्याही नव्हत्या, म्हणजे मला तरी एवढे नाही आवडले. एवढे सारे मी food vlog केलेले आहेत वेगवेगळ्या ठिकाणी जाऊन, पण इथलं मला एवढं काही असं विशेष आवडलेलं नाही. आणि हे पापड छान इथे मस्त लाईट खाली ठेवल्यामुळे अगदी कुरकुरीत असे होते. मटक्यातलं दही होतं इथे, स्पेशली त्यांची जी खासियत आहे पंजाबी लोकांची, मटक्यातलं दही होतं. आणि वेगवेगळ्या प्रकारच्या अशा इथे चटण्या वगैरे ठेवलेल्या होत्या, तुम्ही पाहू शकता. तर दही तर अगदी मस्त वाटत होतं. आणि इथे होतं दही वडा. यात दही आणि दहीवडा मस्त होतं, कारण त्यांची ती खासियतच आहे. त्यांच्यामध्ये लस्सी, दही, ताक हे सर्व अगदी रोजच्या रोज असतं. आणि आता नॉनव्हेजमध्ये इथे होतं चिकन बिर्याणी होती, चिकन बिर्याणी होती आणि इथे रोहू फिश करी होती. म्हणजे नॉनव्हेजमध्ये अगदी तीनच करी होत्या, एक मटन करी होती, एक चिकन करी आणि रोहू फिश करी. म्हणजे ह्याच्यात नॉनव्हेजमध्ये मेन कोर्सला असं वेगळं काही नव्हतं. आणि बटर नान, बटर रोटी हे आपण ऑर्डर करायच्या होत्या, ज्या आपल्याला जेवढ्या हवेत तेवढ्या ते टेबलला सर्व करणार होते. तर अशा प्रकारे हा इथला होता मेन कोर्स. अगदी विशेष काही नाही, तुम्ही पाहू शकता. आणि एवढी काय अशी फार टेस्टी अशी कुठलीही डिश मला वाटलेली नाही. इवन आम्ही इथे डिनर केलंच नाही, फक्त थोडे स्टार्टरच खाल्ले. आणि नॉनव्हेजचे होते ट्वेल्व हंड्रेड रुपीज आणि व्हेजचे होते thousand and fifty rupees charges. तर इथे आपल्याला हे सर्व आता आमचं स्टार्टर आलेलं आहे आणि इथे सर्व टेबलवर सर्व करतात. तर इथे सुका चिकन होतं, ड्राय चिकन आणि कबाब होते, चिकन कबाब स्टार्टरमध्ये. आणि नॉनव्हेजमध्ये तंदुरी होती, चिकन तंदुरी आणि एक व्हाईटवाला मलाई चिकन होतं. स्टार्टरमध्ये असे स्टार्टरमध्ये असे एक चार पाच प्रकार आले होते. आणि व्हेजमध्ये होतं पनीर होतं, मशरूम होते फ्राय, व्हाय फ्राय क्रिस्पी होतं, शिवाय एक मस्त असा रोल होता, क्रंची होता अगदी. आणि त्यासोबतच इथे आता आमचे आलेले आहेत प्रॉन्स. तर प्रॉन्स थोडे मला बरे वाटले, पण ते नॉर्मली जसे प्रॉन्स आपला कोळी वाग वडा वगैरे असतो त्या प्रकारे नव्हते. अगदी मस्त त्याला पिठाने कोट करून फक्त भजीसारखं फ्राय केलेलं होतं. हा आहे चिकन डोसा आणि त्यांनी व्हेज डोसासुद्धा सर्व केला होता, तुम्ही पाहू शकता. आणि इथे मस्त असं चीज बॉल वगैरे सुद्धा होतं व्हेजमध्ये. तर आमचं आता स्टार्टर खाऊन झालेलं आहे आणि मेन कोर्समध्ये मी सर्व थोडं थोडं टेस्ट करण्यासाठी घेतलेलं आहे. मी इथे चिकन बिर्याणी घेतली आहे. शिवाय थोडं थोडं सर्व टेस्ट करायला घेतलं होतं आणि सगळ्यात शेवटी इथे मस्त अशी मेहंदी काढून घेतली, कारण इथे मेहंदीसुद्धा काढून देत होते. तर अगदी छोटीशी सिंपल अशी इथे मी मेहंदीसुद्धा डिझाईन करून घेतली एका हातावर, छान वाटलं. बाकी सर्व तर ठीक होतं, पण जेवण एवढं काही बरोबर लागलं नाही. म्हणजे मलाच नव्हे तर माझ्या फॅमिलीमध्ये कोणालाच एवढं असं विशेष काही आवडलं नाही, कारण आम्ही व्हेज आणि नॉनव्हेज दोन्ही घेतलं होतं. तर एवढं काय विशेष नव्हती टेस्ट, फक्त स्टार्टरच जरा चांगलं होतं, पण तेही अगदी सर्व असं ड्राय वगैरे बार्बेक्यू केलेले वगैरे असं काही नव्हतं. चिकन तंदुरी वगैरे असं नॉर्मलच सर्व होतं. तर असा होता इथला रिव्ह्यू. इथे होतं एक चाट काउंटर आणि स्वीट काउंटर स्वीट्ससाठी. तर चाट काउंटरमध्ये फक्त पाणीपुरी, दहीपुरी, शेवपुरी असं चाट तुम्ही घेऊ शकत होतात. आणि स्वीटमध्ये डेझर्टमध्ये इथे होतं गुलाबजामुन आणि दुधीचा हलवा होता, दुधी भोपळ्याचा हलवा, शिवाय रबडी, जिलेबी आणि सोबत होती राईस फिरणी. शिवाय त्यांची जी खासियत आहे पंजाबी लोकांची, द म्हणजे लस्सी आणि मस्त असं छास, तर हे दोन इथे होते. तर ही आहे रबडी. रबडी अगदी मस्त थिक होती आणि राईस फिरणीही तुम्ही पाहू शकता अगदी घट्टसर होती, म्हणजे अगदी एवढी काय टेस्टी नव्हतं. आणि इथे दोन जारमध्ये द लस्सी आणि ताक ठेवलेलं होतं. तर असा आमचा इथला हा सेलिब्रेशन, ॲनिव्हर्सरीचं सेलि सेलिब्रेशन अशा प्रकारे झालं. तर शेवटी इथे मस्त जे काही आजूबाजूला पण लोकं जी होती ते थोडीशी इथं डान्स करत होते, तेवढंसं मी थोडं शूट करून घेतलं. आणि भांगडा यांची स्पेशालिटी आहे आणि तोच डान्स इथे केला जातो. शेवटी आमच्या टेबलवर आमचं बिल आलेलं आहे. तर बिल काय अगदी फारसं आलेलं नाही, आम्ही तिघंच जण होतो. बाराशे बाराशे रुपये नॉनव्हेजचे होते आणि थाउजंड फिफ्टी रुपीज व्हेजचे होते. तर अशा प्रकारे टेस्ट ऑफ पंजाबचा माझा रिव्ह्यू असा आहे. तर तुम्हाला हा व्लॉग कसा वाटला ते नक्की सांगा. पुन्हा भेटूया अशाच एका मस्त व्लॉग किंवा recipe सोबत. तोपर्यंत धन्यवाद.